New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील कचरा उठावाचा ठेका असलेला मक्तेदार शहरातून संकलन केलेला कचरा खाजगी मालकीची खण मुजवण्यासाठी टाकत आहे. हा गंभीर प्रकार सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांच्या निदर्शनास आली. याबाबत त्यांनी महापालिकेच्या आयुक्तांसह संबंधित विभाग आणि मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी केली. इचलकरंजी महापालिकेनं शहरातील कचरा संकलन करून तो कचरा डेपोवर टाकण्याचा ठेका एन डी के कंपनीला दिला. ही मक्तेदार कंपनी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडील घंटागाडी, डंपरसह इतर वाहनं वापरून शहरातून संकलन केलेला कचरा शहापूरमधील खाजगी मालकीची खण मुजवण्यासाठी टाकत असल्याचं सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांच्या निदर्शनास आलं. याबाबत संबंधित वाहनधारकांकडे हत्तीकर यांनी विचारणा केली असता महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरूनच कचरा डेपोवरून हा कचरा आणून टाकत असल्याचं सांगितलं. त्यामुळे हत्तीकर यांनी उपायुक्त, आरोग्य विभाग प्रमुखांना याबाबत माहिती दिली. त्याचबरोबर हा प्रकार महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि मक्तेदार यांच्या संगनमताने सुरू असून यातून महापालिका शासनाचं नुकसान होत आहे. त्यामुळे या गंभीर प्रकरणाची वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करावी, संबंधित मक्तेदाराची बँक गॅरंटी जप्त करावी, मक्तेदार कंपनीवर दंडात्मक कारवाई करून ब्लॅकलिस्ट करावं, दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांची खातेनिहाय चौकशी करण्याची मागणी आयुक्त, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.